गाव येतंय तुमचं?
जायगव्हाण.
जायगव्हाण येतंय.
होय.
कुठे बघू?
ते किरटच्या खाली.
धामण आहे का कोणता आहे?
त्यांनी काय बघितलेलं नाही, यासनी काय काय कळणार आहे तेव्हा.
कशाला ठेवलं ही अडचण इथं?
आमच्या ते एका मिनिटात धरला होता तिने. नाही, स्टिक घेतली नाहीस काय?
किती वेळ झाला जाऊन? आताच गेलाय ना?
ज्येष्ठच.
वरच होतं, आत्ता गेले आत.
तर गणेश भाऊ धरला का?
मी आता काढायचं म्हणजे मला आलेल्या का भ्या वाटतंय दांडगं. आता तिला काम करायला लावायची बारी आली.
तिकडेच येईल आता. त्याच्या खाली आहे बरोबर.
सरदा स्टिक घे, काय आहे बघा बरं.
व्हिडिओ नीट घ्या हा.
हो मॅडम, एकदम क्लिअर आहे.
थांबाई जरा. तुम्ही बाजूला पप्पा.
पाहिलं बघ.
तिथं एवढ्या मोठ्या धामणी कुठं आले तो? आईच्या गावात.
धडक्याला मॅडम.
तुम्ही कुठं आहे व्हिडिओ?
क्लिअर आहे, क्लिअर आहे एकदम.
आला का तिनं दाबून तुम्ही पळायला आलाय.
येत नाही हो, तुमच्याकडे येत नाही.
मॅडम क्लिअर आहे. केलं केलं.
झोपू नका करू, क्लिअर फक्त घ्या. एवढ्या मोठ्या मोठ्या धामण कशा आहेत हो?
कुठनं कुठनं कुठल्या काय जुन्याच आहेत आता त्यावेळेला पण आपल्या ते पकडली ती.
जुने नाही, हे लय दिवसापासून फिरायला लागलो. त्या दिवशी जाळीत बी लय उशीर होतो.
हे डबा आहे का बघा एखादा.
कशात घालायचं आता?
प्लॅस्टिकचे डबे भरणे आहे का बघ की एक.
आता भरणी बघते.
मोकळी करून दे एखादी.
आप्पा आप्पा मारणार.
प्लास्टिकचा डब्बा नको, पोतं द्या, पोतं.
हां.
हा, माराय नसते, येडाबिडा झालाय काय? ती सर्पमित्र आहेत.
आता ते पोत आहे मग ते ते
हा, हुशार आहे तुम्ही. ती सर्पमित्र म्हणजे कशासाठी आले?
तिथं आप्पा जरा सोडा की तिकडं.
ती काय काय त्याचा जीव दान द्यायसाठी आहे का? का तुम्ही म्हणताय त्याला ठोका टाकून मारायसाठी? मग तुम्हाला मागायला येत नव्हतं का?
<laughs>
काय तेवढं बडबडायचं आपलं ते चांगलं धडसं दे.
हा, दे पोत ते.
चांगलं द्या.
चांगलंच आहे.
हा साप उलट इथं राहिलेला चांगला आहे, कारण हा नाग सापाची पिल्ली खातोय. विषारी साप येत नाहीत, हा बिनविषारी साप आहे.
नको बाई, दे ना.
लोक भेटे ती गेला काय?
नाही, लय दिवस झाले इथंच फिरतोय.
ते धामण शेतकऱ्याचा मित्र आहे हो. ते तुम्हाला शेतकरी समजत नाही किती जरी सांगितलं तरी. हा साप विषारी नाही, 100दा जरी चावला तरी काही होत नाही.
म्हणताना आम्ही मारलं ना, मी त्या दिवशी खडा हाणून घालवलं.
सोडतोय.
त्यांची लॅब आहे.
शी.
फोटो घे म्हणा एक दाखवायला तुला.
अक्षर धर.
पोत धरायचं, पोत धरायचं कोण आता पुढे जाऊन.
सुधर की तू.
मला काकू एकदम सुट्ट्याला हातात ना.
आणि ते अडचण काढा तिथनं, काहीतरी द्या होतं दगड वगैरे.
मालक कोण नाही.
त्याचं आई दात
मी जात विचार नाही नाही.
थांब थांब थांब, ही
पेढा टाक, पेढा टाक पहिले.
त्याला का चांगलं झपाटतं ते जोरात.
हीच होतं त्या दिवशी रे न कोणाच्या हीच होत.
हा, आणि एवढ्या मोठा साप तर मला तर झेपतच नाही.
दाजी पर्सनल अरे होतं ते ना.
जावा ये कसा तो बघा तरी.
घरात असेल की
आणि तुम्ही तिथं अडचण केली त्याच्यामुळे येऊन बसलाय.
आमच्या.
आता बांधायचं काय काय तर आहे का बघ.
गॅस होतो पहिला
हा इथं जर साप निघालाय वर माझ्याकडे आहे, ते थांबा तुम्ही.
आता तंबू सांग पण रांग बॅरलवर बागल्या जुलग्यापाशी बॅरलवर जा माग.
आणि काढा तिथं नाही आणि गावात साप येऊन बसतील. आणि
इथं मालक कोण नाही, ती गेले तिकडे तिकडे तिकडे.
मालक गेलाय बाहेर.
हा धामण जातीचा साप आहे आणि इथं
साप आहे.
काय आहे
ए ए जरा काय घ्यायचं हिडू बघू जरा धावतो आम्हाला.
चालाय जर माहिती सांगितलं.
त्याला कसं गाठ बसत नाही ना.
हा, ती द्या, ती द्या.
कुठं तरी उचलल बरं का ते.
आणि ह्या धामण जातीचा साप आणि धामण साप आहे आणि तिथं त्यांनी अडखळ निर्माण केली ना. सापांना थोडी जरी अडखळ झाली तर साप तिथं म्हणजे लपून बसतात. आणि हा धामण बिनविषारी साप आहे, परंतु गाईचा गोठा आहे तिथं माणसं थोडी म्हणजे राहत्यात, मानवी वस्ती आहे, त्याच्यामुळं हा बिनविषारी जरी साप असला <laughs> तरी पकडायला लागला.
हां,
आणि असा साप मानवी वस्तीत असा साप मानवी वस्तीत आला तर जवळच्या सर्पमित्राला बोलवा, मारू नका. आणि जरी म्हणजे बिनविषारी जरी बिन
शेवटला आप्पाला गेलं.
तुम्ही बोला जरा, बोला, म्हणजे तुमचं काय काय मत आहे?
आप्पा.
माझं काय मत नाही, मागाशी मारा म्हणतो तुम्ही.
आप्पा तुम्ही शिनाला साप शिना नाग.
माझं दुसरं काय मत नाही.
हा मारूया म्हणत होता.
माझा पाय जर सरळा असता ते बाहेर आलं त्यावेळेलाच उडवला असता त्याला.
हा
पाय सरळा नाही माझा, नाही तर पहिल्यापासून मी लय त्याचा मला टिस्कर जाते जायचं असतं.
बर, का मारायचा साप?
हे आप्पाचा घे व्हिडिओ.
अहो आता काय करायचं, कुठं अडचणीत काय जनावराला चावलं, माणसाला चावलं तर
माणसाला कसा चावणार? येऊन चावणार का? आता हा मला चावला का मी त्याला पकडलं?
मग
नाही चावला.
मग
मग कसा चावणार साप?
त्याच्यावर पाय पडला समजा, जनावराचा पडला किंवा माणसाचा पडला तर ते डवच करणार.
तर तो चावणार, नाहीतर तो चावत नाही.
हा, डवच पडल्यावर करणारच की ते.
हा, मग माणसांना मग समजा पाय पडला तर चावणार ना. त्याचा तो तिथे येऊन बसलेला, तुमची चुकी आहे, तुम्ही तिथे अडचण निर्माण केला त्याच्यामुळे तो आलेला.
होय होय हो, चुकी आमचीच आहे.
हा, मग वर चुकी तुमचीच, वर सापाचा जीव पण तुम्हीच घेणार होय.
आता काय करायचं, रोज सारखं असं टिकते म्हटल्यावर काय करायचं?
बरं थांबा जरा, माहिती सांगायला. हां
हा,
जरा थांबा बस आहे.
बोला.
बरं माहिती सांगा सांगा.
मारायचा नाही साप. मारला तर तुमच्या माहितीसाठी, साप मारला तर 7 वर्षाची सजा आहे.
हा
सजा सजा 7 वर्षाची बिना जामीन.
जेलमध्ये जाशीला, जेलमध्ये 7 वर्ष.
तुम्ही साप मारणार हा?
हा
आणि इकडचं कोणतरी व्हिडिओ करणार बघा साप मारतोय म्हणून.
हा
तो व्हिडिओ एखाद्या म्हणजे सर्पमित्राच्या हाती कुणाच्या हाती लागला ना फॉरेस्टच्या, तर तो म्हणजे सजा होत्या होत्या माणसाला.
हा
आता विठरायवाडीचा माणूस आहे बघा, महिना झालं तो धामण साप फिरवून फिरवून एवढा मोठा धामण त्यानं मारलाय.
हा हा.
वकीलचा कोणतरी भाव आहे, त्याला सजा झाली की 50,000 दंड केला. साप मारणं कायद्यानं गुन्हा आहे, त्याच्यामुळे साप मारू नका. आणि म्हणजे जरी चुकून तुम्हाला समजा चावला तर सर्पमित्र असतोच, त्याला फोटो टाकायचा, विषारी की बिनविषारी कन्फर्म करायचा. आणि जरी म्हणजे मानवी व्यवस्थित आला तर जवळच्या सर्पमित्राला बोलवायचा.
इथं ते कुंभाराच्या इथनं आलं.
आणि नाव काय घरमालकाचं?
सचिन पाटील.
सचिन पाटील जायगवान यांचं अभिनंदन की त्यांनी हा धामण जातीचा साप वाचवला. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि साप वाचवा, निसर्ग वाचवा.